नमस्कार मित्रांनो, 3R family 26 या यूट्यूब चॅनलला तुमचा सहर्ष स्वागत हा. मी इलय तो गावाक आणि बघतास तो नवीन व्हिडिओ. मी लावणार आहे ती झाडा, कलमा आणलं आहे ते त्याच्यात लावणार आहे हापूस आंबो आणि फणस अशी झाडं लावणार आहे. त्याच्यासाठी खड्डो खणतोय. ह्यो खड्डो किमान 2 बाय 2 ते 2.5 बाय 2.5 एवढं खणून घेवचो हा. तो खणून झालो की मग त्याच्यात आपण काय काय टाकणार आता तुमका सांगतोय. आता खड्डे खणून झालेले आहेत आणि त्याच्यासाठी आपणाक लागणारा झाडं लावूच्या आधी 1 किलो मीठ, 1 किलो सुपर फॉस्फेट आणि 2 किलो ऑर्गॅनिक असा प्रत्येक खड्ड्यात लागणारा तर आपण घ्यायचा. आता खड्ड्यात मी टाकतोय तर पहिला मीठ 1 किलो खाली टाकून घ्यायचा. त्याच्यानंतर अर्धा किलो सुपर फॉस्फेट आणि 1 किलो ऑर्गॅनिक खत खाली टाकायचा. खाली टाकल्यानंतर त्याच्यावर थोडीशी माती टाकायची. माती टाकायची आणि नंतर मग झाड त्याच्यावर ठेवायचा. पण झाड असं ठेवायचं की ज्याचो मेन कलम बांधलेला जो बुंदो असता तो मातीत जाता नाही, तो वर राहू गयो. अशा प्रकारे त्या झाड ॲडजस्ट करायचा. आणि बाकीचा खत आता रवलेला अर्धा किलो सुपर फॉस्फेट आणि 1 किलो ऑर्गॅनिक रवला तर पुन्हा मातीत मिसळायचा वर आणि ती माती पुन्हा झाडाच्या मुळात टाकायची आणि फिट्ट करून घ्यायची. पण माती टाकताना तो बुंदो बुजता नाही या बघायचा. आणि अशा प्रकारे झाड पूर्ण लावून त्याच्यावर माती पसरवून त्याची लेवल करून घ्यायची. झाड लावताना जास्त पाऊस पण असता नाही, नाही तर त्या जरी खणलेल्या खड्ड्यात पाणी जरी साचून राहिला तरी त्या झाडाची मुळं कुजतली आणि ते व्यवस्थित झाड होऊचं नाही. त्याच्यामुळे पाऊस जरा कमी असतलो 2-3 दिवस तेव्हा ती झाडं लावूक होई. जास्त पावसात ती झाडं लावता नाही. तुमका अजून त्याच्यात काय माहिती असत तर नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ पूर्ण बघा.
ते लावून झाला तो फणसाचा झाड. आणि मेन मित्रांनो, पाऊस जास्त असताना झाडं लावायची नाही. पाणी जरी मुळात रावला तरी ते झाडं होणार नाही. आणि झाड लावताना त्याचा जो कलमाचं जे पिशवी काढणारच तेव्हा आता माती असता ती तुटता नाही, जशाक तशी रोग होई तसंच लावायचा. मग आता फुटला तर मग ती पाळा घेतलेली असतात ती मग व्यवस्थित पकडत नाही. त्याच्यामुळे पिशवी फाडताना जरा व्यवस्थित पाडायची आणि पूर्ण माती जशा तशी राहू होई ते झाडाची, त्या पद्धतीत आपण झाड लावून घ्यायचा. आता लावणार आहे तर हापूस आंब्याचं झाड. हापूस आंब्याक पण तसंच 1 किलो मीठ खाली, सुपर फॉस्फेट आणि ऑर्गॅनिक खत 1 किलो 2 किलो, अर्धा किलो खाली 1 किलो खाली आणि पुन्हा राहिलेला अर्धा किलो आणि 1 किलो खत वरती मातीत मिसळून झाड लावून पुन्हा ती माती सगळी झाडाभोवती फिट्ट करून लेवल करूची. बुंदो खाली जाताना याच्यातून भान ठेवूचा.
आता लावून झाला आता हापूस आंब्याचा झाड. असं मी लावलं आहे ते दोन फणसाची झाडा, दोन हापूस आंब्याची झाडा आणि पहिल्याचा चिकूचा आणि हापूस आंब्याचं झाड लावलेलंच असा. तर सगळी झाडं लावून झालेली आहेत, दाखवते तुमका. एकदा सगळी हापूस आंबो लावलंय, कलम लावलंय, फणसाचा कलम लावलंय आणि हापूस आंब्यांचे. असेच नवनवीन व्हिडिओ बघू चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.